झालं माहितीये का?
हा.
एक तास झालं वाट बघत आहे.
एक तास झाला?
मग
एक तासापासून तू माझी वाट बघत आहे.
मग नाहीतर काय?
काय करू ग, थोडं काम होतं शेतामध्ये.
काय झालं? तुला भाई काम राहते पण अजिबात माझी आठवण येत नाही.
हा. अगं आठवण रात्रंदिवस तुझी आठवण येते. हा? जशी जशी मला आठवण येते तसा तसा मी तुला फोन करतो.
तुला माहित आहे, अरे मी तुझ्यासाठी घरी कॉलेजमध्ये जातो म्हणून खोटी बोलते आणि तुझी वाट बघते, पण तुला माझी किव अजिबात येत नाही.
हा. माझी किव?
मग मग
तुझी किव? अव तुझी किव जरी मला आली असती तर आज तुझ्या भेटीला आलो असतो का?
खरंच का?
हा.
म्हणजे तू इतकं प्रेम करतो माझ्यावर?
मग काय?
हो का? ए पण तुला माहित आहे का, अरे मी ज्यावेळी तुला बघितलं ना त्यावेळी इतकं प्रेम झालं मला की काय सांगू.
हा. काय? हा. असं?
अरे जिकडे तिकडे जाते ना मला फक्त तू दिसतोस.
हा. खरंच?
आणि तुला माहित आहे,
हा.
अरे झोपायला जातो ना तरी मला फक्त तुझीच आठवण येत असते आणि मला तूच दिसतो.
हा. असं?
मग
म्हणजे तुले सगळ्या ठिकाणी मी दिसतो.
मग
अहो तेच परिस्थिती माझी सुद्धा आहे. मला सुद्धा रात्रान रात्रान दो झोप लागत नाही, सारखी तुझी आठवण येत असते.
मला नाही वाटत की माझी तुला आठवण येत असेल म्हणून, म्हणून तर मी तुझी एक एक तास वाट बघते, पण तू तर कधीच टायमावर येत नाही.
आ? अगं तुझी आठवण जरी आली नसती तर मी एवढ्या लवकर आलो असतो का?
तू बोलायचंच नाही माझ्यासोबत.
अरे काहून अशी तू वागते? आ? नाराज आहे का काही?
नाराज म्हणजे तुला माहित आहे की मी घरी खोटं बोलून येते आणि तुझ्यासाठी एक एक तास वाट बघते, मग तुझी राग नाही तर काय येणार मला?
हा. जेव्हा तुला पाहिल शांती मला होईल. प्रिया, जेव्हा तुला पाहिल शांती मला होईल, ना तू दिसल्यावर तसाच तळपडता मी राहील, तुझीच वाट मी पाहिल, तुझीच वाट मी पाहिल.
नाही पण जेव्हा तुला पाहिल शांती मला होईल, जेव्हा तुला पाहिल वाट मी पाहिल.
जेव्हा तुला पाहिल शांती मला होईल, जेव्हा तुला पाहिल शांती मला होईल, ना तू दिसल्यावर, ना तू दिसल्यावर तसा तळ राहील, तुझीच वाट मी पाहिल, तुझीच वाट मी पाहिल.
काही पण बोलतो का? आणि मला वाटत नाही.
प्रिया,
काय
अरे तुला एक जरी दिवस मी जरी पाहिलं नाही तर माझ्या मनाला शांती होत नाही.
खरंच का?
मग एवढं प्रेम करतो मी तुझ्यावर.
म्हणजे तू इतका प्रेम करतो माझ्यावर?
मग
अरे इतका प्रेम करू नको.
हा
अरे तुला माहित आहे की कोणता दिवस कसा असतो, कोणता दिवस कसा असतो. तू इतका प्रेमामध्ये वेळ झाला माझ्या.
मग
अरे
अगं वेडा झालो, वेडा झालो तुझ्या प्रेमामध्ये. रात्र रात्र मला झोप लागत नाही.
असं मग तू सांग मला, इतकं प्रेम करतो तू माझ्यावर, इतकं प्रेम करतो, मला तर नाही वाटत.
मग हा हो ना, हो. काऊन तुला काऊन नाही वाटत?
तुला माहित आहे,
हा
तू मला म्हणाला होतास की मी तुझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणीन,
हा हो म्हटलं होतं.
मग विसरलास ना? मग मला असं वाटतंय की तू माझ्यावर प्रेम करतच नाही.
नाही प्रिया, असं नाही. मी तुला बोललो जरूर होतो, पण नाही आणलं, आणू नाही शकलो, कारण माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून नाही आणू शकलो.
मग नको रे, मला तुझ्याकडे गिफ्ट नको, मला फक्त तुझी साथ हवी.
खरंच?
अरे जे प्रेम तू मला दिले ना ते कधीच माझ्यावरच कमी करू शकत.
हा
आणि तुला माहित आहे, अरे मी पण तुझ्याशिवाय राहू शकत नाही.
हा खरीच?
खरंच ना. अरे ज्यावेळी मी तुला बघते ना, फक्त माझ्या हृदयामध्येच तुला बघते.
हा खरंच?
आणि जिकडे तिकडे दरवळते वारा ना, तेव्हा वाऱ्यामध्ये सुद्धा मला तूच दिसतोस.
हा खरं बोलतेस?
आणि तुला माहित आहे, अरे ज्यावेळी मी तुझ्यावर प्रेम केले ना, तेव्हा मी इतकं सोचलं की हा मुलगा असेल कसा, हा काय करू शकेल माझ्यासाठी.
हा हा
पण मला माहित आहे की तू ह्या तुझ्या प्रियासाठी तू काही पण करू शकतो.
प्रिया, तू बोलून तर पाय, तुला काय हवं आहे माझ्याकडून? सगळे
तू सांग मला, तू माझ्यावर इतकं प्रेम करतो, करतोस ना?
मी इथलं प्रेम करतो तुझ्यावर. हो.
पण मला असं वाटतं कोणा कोणा दिवशी की तुला माझ्यापेक्षा जास्त प्रेम करणारी कोणतरी असेल म्हणून.
हा आहे ना, माझ्यावर तर जास्त प्रेम करणारी माझी आई आहे, माझी आई आहे.
तुझी आई आहे जास्त प्रेम करणारी, हो ना?
हो हो
म्हणजे माझ्यापेक्षा जास्त प्रेम करणारी तुझी आई आहे, तर मग माझं प्रेम तर हे कमीच झालं तुझ्यावर.
हो ना. नाही प्रिया, अशी बोलू नको. अहो जेवढं माझं प्रेम आहे, जेवढं ते प्रेम आहे, तेवढंच प्रेम मी तुझ्यावर करतो.
खरंच का?
मग
म्हणजे जेवढं प्रेम तुझ्या आईवर तुझं आहे तेवढं प्रेम माझ्यावर आहे.
हो बिलकुल.
म्हणजे मी जे म्हणेन तू करणार.
करील ना, करील ना.
करशील ना?
हो.
मग तू एक काम कर, ही विहीर आहे, याच्यामध्ये उडी मार बरं.
हा हा, विहिरीमध्ये उडी मारू?
हो.
मरीन नाही का हो?
आलास ना, म्हणजे तू माझ्यावर प्रेम करत नाही.
म्हणजे तू मारू का उडी आता?
ए
अगर जर मी उडी मारली, मी जरी मरून गेलो, मग प्रेम कसं करशील?
हा ए मी तुझी थट्टा केली.
हा.
मला माहित होतं की तू माझ्यासाठी काही करू शकतोस. हो की नाही? हो की नाही?
हो ना,
मग एक काम कर, तू मारूनच बघ उडी.
उडी मारू का?
हो.
खरंच?
खरंच.
पाय बरा मारू?
पाय बरं. हो.
मारू का?
आता समजलं मला की तू माझ्यावर किती प्रेम करतो.
ज्या रस्त्याने जाशील सजने तू तिथे, त्या रस्त्याने येईल सजने मी तिथे.
असं
ज्या रस्त्याने जाशील सजने तू तिथे, त्या रस्त्याने येईल सजने मी तिथे. ऊन माझी मी तुझी सावली बनून राहील, तुझीच वाट मी पाहिल, जेव्हा तुला पाहिल शांती मला वेईल, जेव्हा तुला पाहिल शांती मला होईल. ना तू दिसल्यावर तसा तळपडत मी राहील, तुझीच वाट मी पाहिल, तुझीच वाट मी पाहिल.
आता समजलं मला की तू किती प्रेम करतो माझ्यावर. मग माझ्यासाठी तू एक काम करशील का?
कोणतं?
तू सांगितलंच आता की तुझ्यापेक्षा माझी माझ्यावर प्रेम करते म्हणून म्हटलंस ना, म्हणजे तू माझ्यासाठी काही करू शकतो.
हो, तुझ्यासाठी काही करू शकतो मी.
तू जर एक काम करशील ना माझ्यासाठी, तर मी तुझ्यासोबत लग्न करायला सुद्धा तयार आहे.
कोणतं? कोणतं काम करणार आहे मला?
मला फक्त तुझ्या आईचं काळीज हवंय.
हा? प्रिया, हे काय बोलते का तू?
काय काही म्हणजे?
काय बोलते तू?
हो रे, तू सांग मला, तुझ्या इतकी प्रेम करतो तुझ्यावर, करते ना?
हा हा, हो
आणि तू पण करतो तिच्यावर, आणि मी पण करतो तुझ्यावर, करतो ना?
हो हो.
मग मुलाच्या प्रेमासाठी तुझी आई तुझ्यासाठी काही करू शकते. मग मला तुझ्या आईचं मला काळीज हवाय.
परमेश्वरा, ईश्वरा, खूप मोठा प्रश्न टाकला. प्रिया, अगं हे तू काय मागते ग?
नाही
हे तू काय मागते?
प्रेम, मला तुझ्या आईचं काळीज हवं आहे.
माझ्या आईचं तुला काळीज हवा?
वही ना.
काऊन तू अशी गोष्ट करून राहिली?
काहून म्हणजे?
काऊन तू माझ्या आईची माग लागली?
तू सांग मला, तुला आणून द्यायचं आहे की नाही की मी जाऊ?
प्रिया, तुला माझी हात जोडून विनंती करतो ग, तू मला काही माग, तू माझा जीव जरी मागशील तरी चालेल, पण माझ्या आईचं काळीज मागू नको, माझ्या आईचं काळीज मागू नको, माझ्या आईचं काळीज मागू नको.
नाही प्रेम, मला फक्त तुझ्या आईचं काळीज हवं आहे, कारण की तुझ्यावर खूप प्रेम करते ते आणि तू पण करतोस. तू प्रेमासाठी इतकं नाही करू शकत का तू माझ्यासाठी? जर तू का जरी केलास नाही ना तर मी आपल्या जीवाचं काही करून टाकेन.
नाही प्रिया, तोंडातून एक शब्द सुद्धा काढू नको. ठीक आहे, तुला माझ्या आईचा काळीज हवाय, ठीक आहे.
खरंच
अगं तुझ्यासाठी मी माझ्या प्रेमासाठी तुला माझ्या आईचं काळीज आणून देईल, तुला माझ्या आईचं काळीज आणून देईल, पण तू अशी अपशब्द तोंडातून काढू नको.
खरंच प्रेम,
हो
खरंच तू माझ्यासाठी आपल्या आईचं काळीज आणून देशील?
बिलकुल आणून देईल.
खरंच मानलं मी तू.
हो
ठीक आहे, तू लवकर जा आणि लवकर तुझ्या आईचं काळीज आणून दे. मी तोपर्यंत इथंच तुझी वाट बघते, तोपर्यंत जाणार नाही मी.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे ना? जा मग.
आई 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 मी म्हणू कुणाला, अव दिसत नाही आई तू इथेच कुणाला, दिसत नाही आई तू इथेच कुणाला.
आई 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 मे म्हणू कोणाला, आई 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 मी म्हणू कुणाला, दिसत नाही आई तू इथेच कुणाला, दिसत नाही आई तू इथेच कुणाला.
आई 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 मी म्हणू कुणाला, आई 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 मी म्हणू कुणाला, दिसत नाही आई तू इथेच कुणाला, दिसत नाही आई तू इथेच कुणाला.
ए आई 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 मी म्हणू कुणाला, आई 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 मी म्हणू कुणाला, दिसत नाही आई तू इथे कुणाला, दिसत नाही आई तू इथे कुणाला.
कुठं गेली असेल आई? आई, अगं ए आई, आई ग माझे जन्म देणारे आई ग आई. आई
काय झालं बाळा?
आई, काय करत होतीस ग?
हा, मी काम करीत होती बाळा.
काम करत होतीस?
हो. कोणतं काम पडले तुला?
आता झाले तुझे काम?
असं कोणतं काम पडलंय?
झाले तुझे काम?
हो.
आई,
हा.
मी तुझा मुलगा हो ना?
हो.
हो ना, मी तुझा मुलगा.
हो, तू तर माझाच मुलगा बघ.
आई, मला सांगताना थोडा मला विचार येऊन राहिला,
कोणतं?
माझी हिंमत होत नाही
कशाची?
तुला काहीतरी मागावं, माझी हिंमत होत नाही.
अरे तुला काय कमी केलं का मी ना?
हो नाही, जेव्हा एवढूसा होता, जसा मी ना तुला हट्ट केला ते चीज मला तू आणून द्यायची. तुने मला लहानाचं मोठं केलं, शिक्षण दिलं, सगळंच काही माझं बरोबर करून दिलं आहे. तुला मला काहीच कमी पडू दिलं नाही.
नाही ना?
पण एक गोष्ट आहे आई, मी जे आज तुला मागत आहे ते मला तू देशील का?
कोणती? हा, काय मागित आहेस तू असं?
आई, नाही तर नाही म्हणशील ना? अगं ए आई,
तुला असं कधी नाही म्हटलं होतं का मी ना? लहानाची मोठी केली, नऊ महिने तुला पोटामध्ये ठेवली, लहानाची मोठी केली, तुला कोणतं काही कमी केली का?
नाही, बिलकुल नाही कमी केले.
नाही केली ना?
माग तू मग म्हणत आहे.
मग आई, आज जे मी मागतो आहे ते मला तू देशील का?
हा हा, नक्की देणार.
खरंच देशील?
हो.
खरंच माझी कसम खा, खरंच आई.
हो. हा,
अगं माझ्या एक मुलीवरती प्रेम आहे
कोणत्या?
आणि तिच्याशिवाय मी काही जगू शकत नाही. मी तिच्याशिवाय काही जगू शकत नाही. पण तिने मला तुझं काळीज मागितलं आहे.
एवढीशी गोष्ट का रे? मी तुला कार्य द्यायला तयार आहे.
आई, तू काळीज द्यायला तयार झाली?
हा, हो, द्यायला तयार आहे.
अगं आई, तुझा याच्यामध्ये जीव सुद्धा जाऊ शकतो, तरी तू पर्वा करत नाही. आई, खरं तर आई वडिलाची तू लेक गरिबाची, ही जा समाजाची पोरी जीवन जगाव, जीवन जगाव.
हा,
आई वडील.
वडिलाची तू लेक गरीबाची, हिवजा समाजाची पोर जीवन जगाव, जीवन जगाव.
आई वडिलाची तू लेक गरीबाची, विचार समाजाची पोरगे होऊन जगावं, जीवन जगावं. विचार समाजाची पोरगे होऊन जगावं, जीवन जगावं.
एका शब्दावरती माझी आई राजी झाली. केवढी मोठी माया आहे माझ्यावरती. जे मागितलं एका शब्दामध्ये तिनं होकार दिला. अशी आहे माझी माय. आता काय होते ना काय नाही काही सांगता येणार नाही, कारण तिला काडीच नेऊन द्या द्यावंच लागेल, तरच ते माझ्यावर प्रेम करेल, माझ्यासोबत लग्न करू शकेल. ठीक आहे, पहा आता मी आपल्या आईचं काळीज काढून सणानी आपल्या प्रियशीला देतो. प्रिया, ए प्रिया,
ए प्रेम आलास काळीज?
हे घे, हे घे माझ्या आईचं काळीज. तू म्हणली तशी मी केलं, हे घे तू आज.
आता मला कळलं की तू माझ्यावर किती प्रेम करतोस. प्रेम? अरे तू माझ्यासाठी आपल्या इथं काळीज काढलं. आता मला समजलं किती खूप प्रेम करतोस तू माझ्यावर, हो की नाही?
आता तुला समजलं का मी किती प्रेम करतो?
काय? हो, मला तर समजलं की तू किती प्रेम करतो, पण तुला समजलं का मी किती प्रेम करतो? तर
अस्वस्थ आहे का तुमच्या? मग पार्ट करू द्यायला नाही पाहिजे.
अरे प्रेम, तू सांग मला, तू माझ्यावर खूप प्रेम करतो,
हा बिलकुल प्रेम करतो तुझ्यावरती.
पण मी तुझ्यावर प्रेम करत नाही.
का बरं? आतापर्यंत तू माझ्यावरती प्रेम करत राहिली आणि आता का नाही म्हणतो?
का नाही म्हणतो? अरे तुला थोडीशी लाज कशी वाटली नाही? तू एका प्रेमासाठी ह्या एखाद्या मुलीला तुला म्हटलं की तुझ्या आईचं काळीज काढून आणून दे. तू प्रेमासाठी स्वतःच्या आईचा जीव घेतला, तू स्वतःच्या आईचा होऊ शकलाच नाही तर तू माझा काय होणार रे? म्हणून
प्रिया, प्रिया काय बोलतेस तू?
प्रेम तुला सांगते, जो माणूस जन्म देणाऱ्या आईचा होऊ शकला नाही तो माझा कधीच होऊ शकत नाही.
प्रिया, मला वाटलं नव्हतं तू अशी बदलणार आहेस म्हणून. अगं तुझ्यासाठी मी माझ्या स्वतःच्या आईला मारलं, तिचं काळीज काढून सर आणि तुझ्या हातामध्ये दिलं. मी माझ्या माईची पर्वा नाही केली, तुझ्या प्रेमासाठी मी माझ्या माईला मारलं.
मग तू मग तू आपल्या आईला मारलं. अरे तुझी जन्म देणारी आई होती ती, तुला लहानाचं मोठं केलं, नऊ महिने नऊ दिवस पोटात ठेवलं, आणि तू एका प्रेमासाठी एका प्रेमासाठी स्वतःच्या आईचा जीव घेतला.
मग
जो माणूस स्वतःच्या आईचा आईचा होऊ शकला नाही तो व्यक्ती माझा कधीच होऊ शकत नाही.
प्रिया अशी बोलू नको ग, अशी बोलू नको. अगं तुझ्यासाठी मी माझ्या मायला मारलो, तुझ्यासाठी मी माझ्या मायला मारलो.
ए तू माझ्यासाठी मारला नाही आपल्या आईला, अरे तू एका प्रेमासाठी मारला आईला. ज्या माणसाला आईची कदर आली नाही तो माणूस माझी कदर काय करणार? सोड मला.
प्रेमावर वरल ग तुझ, आता मन भरल ग तुझ. प्रेमावर वरल ग तुझ, आता मन भरल ग तुझ. गद्दार करून म्हणतेस गद्दार तू मला, पाखरा आ, आ, आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला.
असं एक पाप मी केलं, तुला हवं ते मी दिलं. असं एक पाप मी केलं, तुला हवं ते मी दिलं.
वाटलं
मी तुझ्यासाठी आणलायचं काडीज काढून, तुझ्यासाठी आणलायचं काडीज काढून. साजने सोडून जाऊ नको, साजने सोडून जाऊ नको.
तुझ्यासाठी आणला मी काळीज काढून, तुझ्यासाठी आणला मी काळीज काढून, साधने सोडून जाऊ
तुम्हाला परिचय करायचं नाही.
साधने सोडून जाऊ
मी नस पाप मी केलं, तुला हवं ते मी दिलं. मी तुझ्यासाठी आणलायचं काडीज काढून, तुझ्यासाठी आणलायचं काडीज काढून. साजने सोडून जाऊ नको, साजने सोडून तू जाऊ नको.
तुझ्यासाठी आणला मी काळीज काढून, तुझ्यासाठी आणला मी काळीज काढून, साधने सोडून जाऊ नको, साधने सोडून जाऊ नको.
प्रिया, अगं मी माझ्या स्वतःच्या आईचा विचार नाही केला, मी माझ्या स्वतःच्या आईला मारलं आणि काडीच तुझ्या हातामध्ये आणून दिलं फक्त प्रेमासाठी, आणि तू आज मला ठुकरवते.
अरे तू स्वतःच्या आईचा विचार केलाच नाही. मी जर लग्न करून तुझ्या घरी जर आली तर तू माझा काय विचार करणार? अरे तू सुद्धा मला मारायला वेळ बघणार नाही.
ती रडत होती माझी आई हमरडा फोडून,
ती रडत होती माझी आई हंबरडा फोडून,
ती रडत होती माझी आई हमरडा फोडून.
ती रडत होती माझी आई हंबरडा फोडून,
मी तुझ्यावरती टाकला आपला जीव वाढून.
मी तुझ्यावरती टाकला आपला जीव
कधीच नाही होणार.
तुला नाही माझ हित, तू विसरलीस प्रीत.
तुला माझ नाही गीता, तू विसरली प्रीता.
तुला नाही माझ हित, तू विसरलीस प्रीत.
तुला नाही माझ गीता, तू विसरली प्रीता.
काय होईल सखे मला आता हे टाळून, काय होईल सखे मला आता हे टाळून. साजने सोडून तू जाऊ नको, साजने सोडून तू जाऊ नको.
ए, तुझ्यासाठी आलेला मी करीन कानूना, तुझ्यासाठी आलेला मी करीन कानूना. साजने सोडून जाऊ नको, साजने सोडून जाऊ नको.
अरे तुला लाज कशी वाटली नाही? तू एका प्रेमासाठी स्वतःच्या आईचा जीव घेतलास. अरे जन्म देणाऱ्या आईचा जीव घेतलास तू. अरे ज्या वेळी तू.